नमस्कार मंडळी, दोन हजार चोवीसचा युवा साहित्य अकादमी पुरस्कार मिळालेली कादंबरी usvan नुकतीच माझ्या वाचनात आली. दोन हजार बावीसमध्ये प्रकाशित झालेल्या या कादंबरीचे देशमुख आणि कंपनी हे प्रकाशक आहेत. याचे लेखक देवीदास सौदागर हे शिवणकामाचा व्यवसाय करतात. एका अर्थाने हे पुस्तक लेखकाचं आत्मकथनच आहे. पण याचा नायक आहे विठू. वडिलांनी सुरू केलेला शिवणकामाचा व्यवसाय तो चालवत असतो. गावामध्ये त्याचं छोटं दुकान असतं आणि वडिलांकडून शिवणकाम शिकलेला विठू आता वडिलांनंतर स्वतः ते दुकान चालवत असतो. मध्ये अधे त्याची बायको गंगा आणि त्याची मुलं त्याला जमेल तशी मदत करत असतात. एकेकाळी लग्नसराईच्या सणासुदीच्या दिवसात बऱ्यापैकी चालणाऱ्या त्याच्या व्यवसायाला हळूहळू वाईट दिवस दिसू लागतात. गावातले लोक दिवसेंदिवस कापड आणून कपडे शिवायचं बंद करतात. त्याचं कारण म्हणजे रेडीमेड कपड्यांची वाढत गेलेली दुकानं, आधी शहरांमध्ये आणि नंतर गावांमध्ये. मिळेल तेवढं छोटं मोठं काम करत बायकोच्या आणि मित्राच्या खंबीर आधारामुळे विठू येणाऱ्या दिवसाला जमेल तसा सामोरा जात असतो. पण या एकाच कामावर अवलंबून असलेलं विठूचं घर मात्र हळूहळू चालेनासं होतं. मुलांची हौसमौज तर बाजूलाच, पण त्यांची उपासमार होऊ लागते. त्याच्या डोक्यावर आधीच असलेलं कर्ज हळूहळू वाढू लागतं. रेडीमेड कपड्यांमुळे लहान स्तरावर शिवणकाम करणाऱ्या लोकांच्या आयुष्यात काय उलथापालथी झाल्या त्या लेखकाने या पुस्तकात मांडल्या आहेत. तांत्रिक प्रगतीमुळे समाजातील काही वर्ग बेरोजगारीमध्ये कसा भरडला जातो हा या कादंबरीचा मूळ मुद्दा आहे आणि ही लेखकाची स्वतःची गोष्ट आहे. आपण सगळेच कोणत्या ना कोणत्या पातळीवर याचा अनुभव घेतच असतो. दहा वीस वर्षांपूर्वी कॉलेजमध्ये शिकलेलं एखादं कौशल्य एका क्षणात निरुपयोगी ठरतं. एखादं नवीन यंत्र किंवा तंत्रज्ञान येतं आणि एका झटक्यात कोणाची तरी नोकरी जाते आणि आयुष्य उघड्यावर पडतं. ए आयमुळे नोकऱ्यांच्या स्वरूपात झालेला बदल आपल्यातल्या बऱ्याच जणांनी अनुभवला असेल. नवीन युगाबरोबर स्वतःला जुळवून घ्या, नवीन स्किल्स शिका असं सांगायला सोपं आहे, पण असं करायला सगळ्यांना जमत नाही आणि सतत करणं तर कोणालाच जमत नाही. आणि खरं तर आपण सगळेच वयाबरोबर हळूहळू निरुपयोगी होत असतो. विठूच्या गावातले बरेच लोक आपल्याला या पुस्तकात भेटतात. त्यांच्या गप्पा एकतर चहाच्या टपरीवर नाहीतर विठूच्या दुकानात होत असतात. लेखकाचा व्यवसायच शिवणकामाचा असल्याने त्यातल्याच धागा, दोरा यासारख्या उपमा आणि प्रतिमा लिखाणात येतात. एका जागी तर त्यांनी असं म्हटलंय की माणूस कोणीही असला तरी त्याच्याकडे शिवण्याची कला पाहिजे, त्याला फाटलेली प्रत्येक गोष्ट शिवता आली पाहिजे. बदल किंवा प्रगती जेव्हा होते तेव्हा तो बदल त्याचा उपभोग घेणाऱ्यांसाठी सोयीचा असतो, पण त्या व्यवसायाशी संबंधित लोकांसाठी मात्र जगायचं कसं हा प्रश्न निर्माण करणारा असतो. काही वर्षांपूर्वी लेथ जोशी हा मराठी चित्रपट पाहण्यात आला होता. यूट्यूबवरही तो आहे. त्यातल्या जोशींची कथा ही यातल्या विठूसारखीच आणि खरं तर आपल्या सर्वांसारखी. वडिलांपासून करत आलेल्या या व्यवसायाचे काही भविष्य नाही हे डोळ्यांसमोर दिसत असूनही विठूला तो सोडवत नव्हता. तर असा हा विठू आणि त्याची ही गोष्ट तुम्हाला सविस्तरपणे या पुस्तकात वाचायला मिळेल.
पुन्हा भेटू आणखी एका पुस्तकासोबत. Thank you.